Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी अंजली. आपण पाहत आहात News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. घरोघरी जाऊन कचरा संकलनाचे काम योग्यरित्या होत नसल्याच्या तक्रारी केंद्र शासनाकडे आल्या होत्या. त्यामुळे घरोघरी जाऊन कचरा संकलनाचे काम योग्यरित्या व्हावे तसेच शहर कचरामुक्त व्हावे या हेतूने स्वच्छ भारत मिशन अंतर्गत महापालिका क्षेत्रात शासनाच्या वतीने घरोघरी QR code लावण्याचे काम सुरू करण्यात आले होते. यात आतापर्यंत 40,000पेक्षा अधिक घरांवर QR code लावण्याचे काम झाले आहे. यामुळे कचरा संकलनाचे काम योग्यरित्या सुरू आहे की नाही याबाबतची माहिती महापालिकेच्या स्वच्छता विभागाला ऑनलाईन उपलब्ध होईल. डोंबिवली पश्चिमेकडील मोठा गाव रेती बंदर येथे बांधकाम साईटजवळ मोठा अजगर आढळून आला. यावेळी उपस्थित नागरिकांची अजगराला बघून एकच तारांबळ उडाली. यासंबंधी माहिती तात्काळ स्थानिकांनी पॉज संस्थेला दिली. यावेळी पॉज संस्थेचे ऋषिकेश सुरसे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत 8 फूट लांबीच्या इंडियन रॉक पायथॉनला अत्यंत शिताफीने पकडले. कल्याण परिक्षेत्र वन अधिकारी चेन्नई यांच्या मदतीने 26 डिसेंबर रोजी या इंडियन रॉक पायथॉनला निसर्गाच्या सानिध्यात सोडवण्यात आले. अकोल्यातील स्थानिक श्री स्वामी समर्थ केंद्र रामदासपेठ येथे श्री दत्त जयंती निमित्त भव्य पालखी सोहळा संध्याकाळी संपन्न झाला. यात हजारो सेवेकरी उपस्थित होते. दिगंबर दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या गजरात रामदासपेठ नगरी दुमदुमली. तसेच 27 डिसेंबर रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. सप्ताहाची सांगता सकाळी 10:30च्या आरतीने होणार व महाप्रसाद 11 ते 1 या वेळेत असेल. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन केंद्रप्रमुख राजूभाऊ भोजने यांनी केले. बीडच्या दिवाणी न्यायालयातील एका प्रकरणाच्या निकालपत्रातील 6 पाने बदलल्याचा प्रकार 24 डिसेंबर रोजी उघड झाला होता. संबंधित शेतकऱ्यांना मावेजा न दिल्याने बीड जिल्हाधिकाऱ्यांची खुर्ची जप्त केली जाणार होती, परंतु ही कारवाई टाळण्यासाठी कलेक्टरने न्यायालयाला पत्र दिले. सहाय्यक सरकारी वकिलांनी याची तपासणी केल्यानंतर यातील पाने बदलल्याचे उघड झाले. या संदर्भात न्यायालयानेच वर्षभर चौकशी केली, त्यानंतर तक्रार दिली. आता पोलिसांचे पथक चौकशीसाठी न्यायालयात ठाण मांडून आहे. सध्या जामिनावर असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार नवाब मलिक यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची देवगिरी या शासकीय बंगल्यावर भेट घेतली. अजित पवार आणि नवाब मलिक यांची सुमारे 1 तासभर चर्चा झाली. यावेळी मलिक यांची कन्या सना मलिक देखील उपस्थित होत्या. मलिक यांनी अजित पवार यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले. मलिक हे देवगिरी बंगल्यातून निघून गेल्यानंतर अजित पवार गटाचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल हे अजित पवारांच्या भेटीसाठी देवगिरीवर दाखल झाले. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. दिल्लीतील अतिसुरक्षा क्षेत्रात असलेल्या इस्रायली दूतावासाच्या मागे असलेल्या मोकळ्या प्लॉटवर स्फोटाचे आवाज झाल्याने खळबळ उडाली. या ठिकाणावरून काही प्रमाणात धूर दिसून आला होता. त्यामुळे दिल्ली पोलीस आणि इतर तपास यंत्रणांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. तपास अधिकाऱ्यांना रात्रीच्या सुमारास घटनास्थळावरून इस्रायली राजदूतांना उद्देशून एक पत्र सापडले आहे. मुंबईतील भाऊचा धक्का येथील न्यू फिश जेटीवर अंजनीपुत्र या मच्छीमार नौकेतील खणांमध्ये मासे काढण्यासाठी उतरलेल्या दोघांचा गुदमरून मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. तर उर्वरित चौघांनाही त्रास झाल्याने त्यांना जे जे रुग्णालयात दाखल करण्यात आले. मृतांमध्ये नौकेच्या मालकाचा देखील समावेश आहे. राज्यात मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात राज्य मागासवर्ग आयोगाने इतर मागासवर्गीयांचे मागासलेपण ठरवण्यासाठी निकष अंतिम केले आहेत. हे निकष गोखले इन्स्टिट्यूटला सॅम्पल टेस्टिंग करण्यासाठी देण्यात येणार असून येत्या आठवड्याभरात याचा अहवाल अपेक्षित आहे. त्यानंतर पुढील महिन्याभरात या सॅम्पल टेस्टिंगनुसार सर्वेक्षण करून त्याचा अहवाल राज्य सरकारला सादर करण्यात येणार आहे. सलूनच्या नावाखाली ठाण्यातील घोडबंदर रोडवरील एका फॅमिली सलूनमध्ये शरीर विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या दलाल महिलेला ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक विभागाच्या पथकाने अटक केल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक चेतना चौधरी यांनी मंगळवारी दिली. तिच्या तावडीतून दोन पीडित तरुणींची सुटका करण्यात आली. लोकसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर आहे. अशातच शिरूरचे खासदार अमोल कोल्हे यांना अजित पवार यांच्याकडून आव्हान दिलं गेले. थेट उपमुख्यमंत्र्यांनीच असं आव्हान दिल्यानंतर अमोल कोल्हे आता काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष होतं. अशातच अमोल कोल्हे यांनी पुण्यात राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांची भेट घेतली. या भेटीनंतर कोल्हे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. तेव्हा त्यांनी अजित पवार यांना प्रतिआव्हान दिलंय. बात निकली है तो दूर तक जाएगी असा इशाराही अमोल कोल्हे यांनी अजित पवारांना दिलाय. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.